महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे कार्याध्यक्ष माजी मंत्री व महाराष्ट्र विधान परिषदेचे लोकप्रिय आमदार शशिकांत जयवंतराव शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या महाराष्ट्र निवड झाली शशिकांत जयवंतराव शिंदे यांच्या या निवडीबद्दल त्यांचा पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता सुधागड विद्यासंकुल कळंबोलीच्या कळंबुलीच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी उपस्थित माथाडी कामगार तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार शशिकांत शिंदे यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की आजचा सत्कार हा उद्यासाठी लढण्याची नवीन उमेद देणारा आहे त्यावेळी माथाडी कामगारांचे नेते गुलाबराव जगताप राष्ट्रवादी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष महबूब शेख प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर आदींसह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते म्हणतात एक आव्हान आहे पक्ष परत एकदा सत्तेत आणणं आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं पक्ष संघटना मजबूत करणं आदरणीय पवारसाहेब असतील पाटील शिकले नाही पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी मला जी काही संधी दिली त्यावर आभार व्यक्त करणं आणि हे चॅलेंज आहे समजा तर सत्तेच्या असलेल्या लोकांना सत्तेमधून दूर करण्यासाठी माझे पक्ष परत मजबूत होतं उभा करण्यासाठी प्रयत्न करतो पंडणचे अध्यक्ष जे आहेत ते सतीशजी पाटील माझे मित्र आहे मला आनंद आहे की बरेच लोक पक्ष करून घेण्यानंतर पण राहण्याचा प्रामाणिक आहे आणि त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला आहे त्याचबरोबर सगळे मांडळी कामगार असतील कार्यकर्ते असतील पंडळी चेंबोली या परिसरातले सगळे ब्रामकटे वगैरे लोक आलेले आहेत कार्यकर्ते आलेले आहेत त्यांच्यामध्ये आम्ही संकट सोडा लागणार आहे मला मोर्चा देणार भविष्यामध्ये लढण्याची जिद्द निर्माण करणार आहे सरकार अकरा वर्ष बारा वर्ष इथे असतानासुद्धा साधारणतः या परिसरातले प्रश्न सिडकोचे महानगरपालिकेचे सुटलेले नाही आहेत सुविधा नाहीत अनेक अडचणी आहेत त्याच्यावर शस्त्रिक क त्या करमाफीच्या बाबतीत मला आहे परंतु दोन दोन वेळा यादा सकट लोकांकडून पैसे घेतले जातात त्याची नाराजी आहे या संदर्भामध्ये आवाज उठवणं किंबवना या असलेल्या परिसरातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली माहिती मला दिलेली आहे उद्याच आम्ही सिडकोवर आणि महानगरपालिका नवी मुंबई त्याच्यावर आम्ही मोर्चा काढतोय सिडकोचे जे प्रश्न आहे उद्या आम्ही सिडकोच्या बरोबर आम्ही शिष्टमंडळ नेऊ त्यामध्ये सतीश रावच्या माध्यमातून पनवेलच्या आणि या कळमोली परिसरातल्या शिडकोचे प्रश्न आम्ही पहिल्या प्रथम मांडण्याचा प्रयत्न करतो अरवेन न्यूजसाठी न्यूज ब्युरो पनवेल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका